नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शनिवार दिनांक अठरा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता तळेगाव MIDC पोलीस स्टेशन येथे बालस्नेही कक्षाचे उद्घाटन पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या हस्ते संपन्न झाले. या कक्षाच्या उद्घाटन प्रसंगी विनयकुमार चौबे यांच्या हस्ते पोलीस स्टेशनच्या आवारात वृक्षारोपणाचा कार्यक्रमही संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातर्फे पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे विशाल हिरे, तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव व त्यांचा स्टाफ, तसेच होप फॉर the children संस्थेच्या संस्थापिका कार्लिन वॉल्टर, कार्लिंग टेक्नॉलॉजीजचे सीएफओ अजय चौधरी, तसेच तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व पोलीस पाटील, महिला दक्षता समिती सदस्या, श्रीराम विद्यालयाचे विद्यार्थी व पत्रकार आवर्जून उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते पुणे व पिंपरी चिंचवड आयुक्तालय यांच्या माध्यमातून बालकांविषयीच्या कायद्यांची माहिती असणारे बालस्नेही पुस्तिकेचे अनावरण करण्यात आले. या प्रसंगी विशाल हिरे यांनी प्रास्ताविकात होप फॉर the children या संस्थेच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनमध्ये बालस्नेही कक्षाची उभारणी करण्यात येत आहे. तसेच चाइल्ड काउन्सिलिंगद्वारे बालगुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठीही होप फॉर the children या संस्थेची मदत मिळत असल्याने या संस्थेचे आभार मानले. या संस्थेचे प्रोग्राम हेड शकील शेख यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. या प्रसंगी श्रीराम विद्यालयातील आठवीच्या विद्यार्थिनीने आपले मनोगत व्यक्त केले. कार्लिन वॉल्टर यांनी आपल्या मनोगतातून पिंपरी चिंचवड आयुक्तालयाचे विशेष आभार मानले व इथून पुढच्या काळात होप फॉर the children या संस्थेमार्फत भरीव असे कार्य केले जाईल अशी ग्वाही दिली. विनयकुमार चौबे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात आपल्या पोलीस स्टेशन हद्दीत बालगुन्हेगारी रोखण्यासाठी या कक्षाची नक्कीच मदत होईल. आजची मुलं हे उद्याचे भारताचे नागरिक आहेत, त्यामुळे लहानपणापासूनच त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या कक्षाची मदत होईल अशी आशा व्यक्त केली. तळेगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांनी उपस्थितांचे आभार मानले, तर ऋषिकेश डिंबळे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.